Thank you so much Srushti. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोमस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन येत आहोत. बॅचचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ अनलिमिटेड व्ह्यूमध्ये फेसबुक आणि युट्यूबवरती तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून त्या सराव टेस्ट सोडवून तुम्ही पैकीचे पैकी गुण घ्याल. त्याचबरोबर तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल आपले मित्र, नातेवाईक, आईवडील, शिक्षकही पाहणार आहेत. त्याचीही लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, त्याच्या प्रिंट काढूनही तुम्ही अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या तासिका जॉईन करा. या तासिका जॉईन करण्यासाठी, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा. व्हॉट्सअप चॅनलच्या लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. पहा, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे फायदे आहेत. व्हॉट्सअपवरती मेसेज अगदी तुम्हाला जॉईन झालेल्या तारखेपासून पुढचे मिळतील, परंतु टेलिग्राम जर जॉईन झाला तर तो चॅनल आहे. अगदी तासिका सुरू झाल्या दिवसापासूनचे तुम्हाला सगळ्या सराव टेस्ट, लिंक, PDF सर्व तासिकाचे नियोजन तुम्हाला तिथे पाहता येईल. पहा, आमच्या शाळेसाठी आम्ही नवोदयच्या क्लासेसची विचारणा केली असता मला recorded batch 5000, live plus recorded batch 25,000 पर्यंत फीस घेणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये भरपूर मिळाले. त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यापेक्षा उच्च दर्जाच्या गुणवत्तेच्या तासिका अगदी मोफत करून टाकायच्या, फ्री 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 करून टाकायच्या. आणि त्यानंतर आम्ही आमच्या शाळेच्या वतीने यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ह्या सर्व तासिका अगदी तुम्हाला फ्री करीत आहोत. चला तर आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतारावर आधारित सराव चाचण्या आपण भाषा विषयाचा लाईव्ह तासिकेचं आयोजन केलेलं आहे. पहा, भाषा विषयासाठी आमच्याकडून तुम्हाला 200+ PDF स्वरूपातील उतारे, 200+ ऑनलाईन सराव टेस्ट, 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड तासिका तुम्हाला पाहायला मिळतील. मी स्वामीनाथ सोनवणे, जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 10 मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतारावर आधारित सराव चाचणी क्रमांक 10 मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतारांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नाचे 25 गुण पैकीचे पैकी मिळवा, 100% मिळवा. पहा, आपला भाषा विषयासाठी उतारामध्ये आपला प्रश्न क्रमांक 61 ते 80 असे 20 प्रश्न असणार आहेत. त्यामध्ये 5 उतारे असणार आहेत, सॉरी 4 उतारे असणार आहेत. प्रत्येक उतार्यावरती 5 प्रश्न म्हणजे 20 प्रश्न 25 गुण म्हणजे एक प्रश्न 1.25 मार्कासाठी असणार आहे.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक 10 अगदी छोटा आणि सोपा. उतारा क्रमांक 10 अगदी छोटा आणि सोपा. उतारा वाचण्यासाठी तुम्हाला 1 मिनिटाचा अवधी. उतारा काळजीपूर्वक वाचला, वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅटबॉक्समध्ये टाईप करा. उमेर, चार्जिंग लावून अभ्यास कर. तुमच्या घरात इन्व्हर्टर आहे. यशस्वी भव, अभिनंदन. सृष्टीगंध अभिनंदन. आदित्य सानप, प्रशांत सानप अभिनंदन. प्रशांत, तुला बॅटरी चार्जिंग किती नव्हतं विचारलं, उतारा वाचून झालंय का विचारलं होतं. लगेच उमेरने टाकलं की लगेच तुझं टाकलंच पाहिजे का? बॅटरी चार्जिंगचा प्रश्न आहे का आपला उतार्यामध्ये? काय उत्तर टाकावा, काय टाईप करावा हे बी कळत नाही प्रशांतला. अगदी आळशी होत चाललाय तो बघ. प्रशांत वाचून झालंय म्हणतो, मग तेवढंच टाकायचं का? बॅटरी टाकायची किती टक्के? चला मी उतारा वाचतो. ज्यांचं ज्यांचं वाचून झालंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. ज्यांचं वाचायचं राहिलंय त्यांनी ऐका, जेणेकरून या उतार्यावरील सर्व प्रश्नाची उत्तरे बरोबर द्याल. उतारा क्रमांक 10, ठोके पडण्याचे प्रमाण शरीराच्या आकारमान व त्याच्या रक्ताच्या उष्णता व्यस्त प्रमाणात असते. उंदराचे हृदयाचे ठोके दर मिनिटास 600 ते 700 पडतात, तर कॅनरा नावाच्या छोट्या पक्ष्याचे हृदयाचे ठोके मिनिटास 1000 असतात. हत्तीच्या बाबतीत हे प्रमाण मिनिटात 20 ते 50 पडते. व्हेल मासा हत्तीपेक्षा प्रचंड असून त्याचे प्रमाण हत्तीपेक्षा कमी भरते. शीत रक्ताच्या प्राण्यांमध्ये बेडूक आणि कासव यांची गणना होते. बेडकाच्या नाडीचे ठोके मिनिटाला 30 तर कासवाच्या हृदयाचे ठोके 20 पडतात. पहा, दर मिनिटाला कासवाचे ठोके 20 पडतात आणि बेडकाचे ठोके 30 पडतात. याच्यावरती आपल्याला गणित आहे. चला प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न पहिला, हृदयाचे ठोके पडण्याचे प्रमाण कशावर अवलंबून असते? हृदयाचे ठोके पडण्याचे प्रमाण कशावर अवलंबून असते? पर्याय ए शरीराचे आकारमान, पर्याय बी हृदयाचा आकार, पर्याय सी व्यायामाचा प्रकार आणि पर्याय डी शरीराची उंची. चला योग्य उत्तर टाईप करा. हृदयाचे ठोके पडण्याचे प्रमाण कशावर अवलंबून असते? योग्य उत्तर टाईप करा. पर्याय ए शरीराचे आकारमान, जितकं जाड शरीर तितकं ठोके कमी, जितकं शरीर नाजूक तितके ठोके जास्त, असं आहे का? यशस्वी भोवरने ओळ क्रमांक सांगितले पहा, 2 number first and second line जर वाचली तर तुम्हाला योग्य उत्तर मिळेल. पर्याय बी हृदयाचा आकार, पर्याय सी व्यायामाचा प्रकार आणि पर्याय डी शरीराची उंची. चला योग्य उत्तर यशस्वीने ओळ क्रमांक सांगितली. तेजस वाचलं म्हणतोय, तेजस अभिनंदन, उत्तर टाक. यशस्वी भोवर ए उत्तर. उमेर अत्तार पहिल्या ओळीत म्हणतोय अभिनंदन उमेर, अगदी पहिल्या आणि दुसऱ्या ओळीत उत्तर आहे. प्रशांत सानप ए उत्तर, उमेर अत्तार ए उत्तर, आरती प्रीती ए उत्तर. प्रीतीला आणि आरतीला मार खायचा उद्या शाळेत आल्यानंतर. एक तास करती, एक बोंबलत फिरती. बरं झालं आदित्य तुम्हाला सांगितलं, प्रीती तास करीत नाही. प्रशांत सानप ए उत्तर, आरती ए उत्तर, महेश सानप, महेश सानप, आसावरी सानप, तेजस रीड. कॉपी करून टाकता काय रे तेजस रीड? वरच्याच बघून टाकता का? नाव सकट दुसऱ्याचं टाकता आसावरी महेश? अरे काय मूर्खासारखं काय बघून लिहावा हे तरी बघा. लोकांचं बघून टाकण्यातच आयुष्य जायचं आपलं. शिका, स्वतःच शिका. 50 बाऱ्या चुका होऊ द्या, 1000 बाऱ्या चुका होऊ द्या, त्या दुरुस्त करू आपण. लोकांचं बघून टाकायचं बंद करा. बघा त्यांनी कॉपी करताना मुलाचं नाव सकट कॉपी करून टाईप केलं स्वतःच्या नावापुढं. इतकं तर आपण चोऱ्या करणाऱ्याचे निघलो. काय चोरतो तर दुसऱ्याचे उत्तर. आरती प्रीती सोनल चौथा शब्द म्हणते, चौथा शब्द नाहीये आपलं. पर्याय ABCD पैकी टाक किंवा ओळ क्रमांक टाक. आदित्य सानप ए उत्तर, सृष्टी गंडाळ ए उत्तर, सृष्टी पहिल्या ओळीत म्हणते. आसावरी महेश सानप ए उत्तर, कृष्णा खाडे ए उत्तर. पहा चला विद्यार्थी मित्रांनो, हृदयाचे ठोके पडण्याचे प्रमाण कशावर अवलंबून असते? तर याचं योग्य उत्तर आहे शरीराच्या आकारावर. चला ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. पहा तिथं म्हणलेलं आहे पहा, ठोके पडण्याचे प्रमाण शरीराचे आकारमान व त्याच्या रक्ताचे उष्णता याचे प्रमाणात असते. पहिल्याच ओळीमध्ये उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवर. कोणाच्या हृदयाचे ठोके सर्वात कमी पडतात? कोणाच्या हृदयाचे ठोके सर्वात कमी पडतात? चला योग्य उत्तर द्या. पर्याय ए हत्ती, पर्याय बी उंदीर, पर्याय सी माणूस, पर्याय डी कासव. चला प्रश्न दुसरा, कोणाच्या हृदयाचे ठोके सर्वात कमी पडतात? योग्य उत्तर द्या. पर्याय ए हत्ती, पर्याय बी उंदीर, पर्याय सी माणूस, पर्याय डी कासव. सर्वात कमी ठोके कोणाचे पडतात? ज्याचे सर्वात ठोके कमी पडतात तो आयुष्यात सर्वात जास्त दिवस जगतो, त्याचं आयुष्य सगळ्यात जास्त असतं. प्रश्न दुसरा, कोणाच्या हृदयाचे ठोके सर्वात कमी पडतात? पर्याय ए हत्ती, पर्याय बी उंदीर, पर्याय सी माणूस, पर्याय डी कासव. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न दुसरा, तेजसनी पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर दिलंय, ते उत्तर चुकलेलं आहे. तेजस. प्रशांत डी उत्तर, यशस्वी भोवर डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, सृष्टी गंडाळ डी उत्तर, सार्थक सानप डी उत्तर. सृष्टी शेवटच्या ओळीमध्ये म्हणते. अभिनंदन सृष्टी. पहा त्यांनी म्हणले कासवाचे हृदयाचे ठोके 20 पडतात, तर किती वेळेत? तर एका मिनिटात 20 ठोके पडतात फक्त. म्हणजे कासवाचे ठोके सर्वात कमी आहेत असा अंदाज बांधायला आपल्याला काही हरकत नाही. चला सृष्टीने बरोबर सांगितलंय. पहा आरती प्रीती डी उत्तर, महेश सानप, आदित्य सानप डी उत्तर, हुमेर अत्तार डी उत्तर, महेश आसावरी डी उत्तर. चला डी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. कासव याचे हृदयाचे ठोके सर्वात कमी पडतात. डी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, शीतरक्ताचे प्राणी कोणता? शीतरक्त म्हणजे थंड रक्त. आपलं रक्त गरम असतं. पहा काही प्राण्यांचं रक्त शीत असतं. ते शीत रक्ताचे प्राणी कोणते आहेत? पर्याय ए हत्ती आणि उंट, पर्याय बी उंदीर व कासव, पर्याय सी बेडूक व कासव आणि पर्याय डी बेडूक व मासा. चला योग्य उत्तर टाईप करा. शीत रक्ताचे प्राणी कोणते? शीत रक्ताचे प्राणी कोणते?
चला, शीतरक्ताचे प्राणी कोणते? योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसरा, शीतरक्ताचे प्राणी कोणते? पर्याय ए हत्ती व उंट, पर्याय बी उंदीर व कासव, पर्याय सी बेडूक व कासव, पर्याय डी बेडूक व मासा. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न तिसरा, कृष्णा खाडे सी उत्तर, यशस्वी भोवर डाऊन सेकंड लाईन म्हणते. पहा दुसरी खालून दुसरी वळ, अगदी बरोबर यशस्वी, अभिनंदन तुझं. आरती प्रीती सोनार सी उत्तर, सृष्टी गंडाळ खालून दुसरी वळ म्हणते. चला पठाण सी उत्तर, आरती खालून दुसरी ओळ म्हणते, सृष्टी गंडाळ सी उत्तर, बेडूक आणि कासव. तिसऱ्या प्रश्नाचं सर्वच सी उत्तर देत आहे. सृष्टी गंडाळ सी उत्तर, अभिनंदन सृष्टी, अभिनंदन सार्थक. यशस्वी पठाण तुमचे अभिनंदन. दुसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर दिलाय, बरोबर आहे. चला तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. तिसऱ्या प्रश्नाचं जे ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. शीत रक्ताचे प्राणी कोणते? योग्य उत्तर पर्याय सी बेडूक व कासव. सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी चौथा प्रश्न स्क्रीनवर. प्रश्न चौथा, कोणाच्या नाडीचे ठोके 2 सेकंदात एक वेळा पडतो? पहा तुम्हाला थोडं गणित करावं लागेल आणि गणित करून तुम्हाला योग्य उत्तर सापडेल. चला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर उमेर अत्तार सी उत्तर. चला प्रश्न चौथा, कोणाच्या नाडीचे ठोके 2 सेकंदात एक वेळा पडतो? चला योग्य उत्तर द्या. पर्याय ए कासव, पर्याय बी बेडूक, पर्याय सी हत्ती, पर्याय डी मासा. चला याच्यामध्ये तुम्हाला गणित करून उत्तर टाकावं लागणार. कोणाच्या ठोका नाडीला 2 सेकंदात एकदा एकाच वेळेस पडतो? आदित्य सानप तिसऱ्याचं सी उत्तर देतोय. तिसऱ्याचं उत्तर बरोबर आहे बाळा. चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाक. चौथा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. कृष्णा खाडे बी उत्तर देतोय, बेडूक. बेडकाचे ठोके दर 2 सेकंदाला एका वेळेस पडतात असं त्याचं म्हणणं आहे. तेजस खालून दुसरी ओळ म्हणतोय. अभिनंदन तेजस, अगदी बरोबर ओळ शोधलीस. खालून दुसरी आणि पहिली ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे बेडकाचे नाडीचे ठोके मिनिटास 30 तर कासवाचे हृदयाचे ठोके 20 पडतात. अगदी बरोबर उत्तर. सार्थक सानप बी उत्तर, बेडूक. चला कुणाकुणाचं उत्तर बी आहे, कुणाचं सी आहे, कुणाचं ए आहे, टाईप करा.
सृष्टी गंडाळ बी उत्तर, यशस्वी भवर बी उत्तर, आसावरी सानप, महेश सानप तिसरा प्रश्न टाकताय, फक्त उत्तर नाही. चौथा प्रश्न चाललाय आपला. चला प्रश्न चौथा, कोणाच्या नाडीचे ठोके 2 सेकंदात एक वेळा पडतात? योग्य उत्तर बी बेडूक. पहा एका मिनिटाला 30 पडतात म्हणजे 2 सेकंदाला एक, एका मिनिटामध्ये 30 म्हणजेच 2 सेकंदाला एक, असं आपल्याला गणित करावं लागेल. म्हणजे याचं योग्य उत्तर आहे बी बेडूक. चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला बी उत्तर अगदी बरोबर. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न स्क्रीनवरती. प्रश्न पाचवा, कोणत्या पक्षाचे नाव उतार्यात आले आहे? कोणत्या पक्षाचे नाव उतार्यात आलेले आहे? अगदी सोपा प्रश्न पहा. आदित्य सानप बी उत्तर चौथ्या प्रश्नाचं, हुमेर अत्तार बी उत्तर. चला प्रश्न चौथा तुमच्यासाठी स्क्रीनवर, प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवर, कोणत्या पक्षाचे नाव उतार्यामध्ये आलेले आहे? पर्याय ए पोपट, पर्याय बी कोकिळा, पर्याय सी कॅनरी, पर्याय डी चिमणी. चला योग्य उत्तर टाका, ओळ शोधून टाका, ओळ आणि उत्तर टाका, उगाच गोंधळ घालू नका. काळून वस्तीवरचे सर्वच विद्यार्थी गंडरल्यावानी करायला लागलेत. ती त्याचं नाव सांगताय, ती त्याचं नाव सांगताय, तास करीत नाही म्हणून ते धिंगाणा चालू असेल सगळा. तुमच्या ग्राउंडवरच कॅमेरा लावतो आता एकदाचा. यशस्वी भवर थर्ड लाईन मध्ये आपण थर्ड लाईन वाचू. पडतात तर कॅनरा नावाच्या छोट्याशा पक्षाच्या हृदयाचे ठोके मिनिटास 1000 असतात. अगदी बरोबर यशस्वी कृष्णा, तुम्ही ओळ क्रमांक अगदी बरोबर शोधली. कृष्णा सी उत्तर, यशस्वी सी उत्तर, आदित्य सी उत्तर, महेश सानप चौथ्या प्रश्नाचं बी देतोय. पाचवा प्रश्न चाललाय, लाईव्ह तासिका करत चला. हुमेर अत्तार सी उत्तर, सृष्टी गंडाळ सी उत्तर, कॅनरी, कॅनरी नावाच्या पक्षाचा उल्लेख उतार्यामध्ये आलेला आहे. आणि सी उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. ज्यांचं ज्यांचं चुकलंय त्यांनी पुन्हा एकदा उतारा वाचून घ्या, आपले टेस्ट सोडवा. टेस्ट सोडल्यानंतर तुम्हाला योग्य उत्तर कळेल. चला अशा प्रकारे इथे आपण थांबूया. Thank you so much विद्यार्थी मित्रांनो. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यास तुम्हाला सुरुवातीपासूनच्या सर्व तासिका पाहता येणार आहेत. त्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी टेलिग्राम चॅनल करा. चला thank you so much, भेटू नेक्स्टमध्ये. तोपर्यंत good bye, see you next period. Thank you so much, good night. Jai Hind, Jai Maharashtra विद्यार्थी मित्रांनो.